बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
गेल्या कित्येक वर्षापासून ज्याची उत्सुकता लागलेली होती ती पंचायत समिती जिल्हा परिषदेच्या निवडणुकींची. आपण पाहिलं तर जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीचे आरक्षण आज होतं आणि जिल्हा परिषद अध्यक्ष असेल किंवा पंचायत समिती सभापती यांचं आरक्षण जे काही दिवसांपूर्वी जाहीर झालं, त्यानंतरचे गणांचं आरक्षण हे जे आज होतं, आज वैभववाडी तालुक्याचं आज वैभववाडी तहसील कार्यालयात आज जाहीर झालेलं आहे. यामध्ये अनेकांचे जे आपण बघितले ते मनसुबे यात आज धुळीस मिळालेले आहेत. अनेकांची जी आज इच्छा होती, इच्छुक जे उमेदवार होते ते या आरक्षणामुळे बरेच जणांची जी इच्छा होती ती या आरक्षणानंतर कुठेतरी एक त्यांचा हिरमोड झालेला आज आपल्याला पाहायला मिळतो. आज पाहिलं तर वैभववाडी तालुक्याच्या 6 गणांसाठी आज सकाळी वैभववाडी तहसील कार्यालयात याचं आरक्षण जाहीर झालेलं आहे. उपजिल्हाधिकारी नितीन राऊत यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि वैभववाडी तहसीलदार सूर्यकांत पाटील साहेब यांच्या उपस्थितीत हे आरक्षण जाहीर झालेलं आहे. यामध्ये आपण जे पाहिलं तर यामध्ये 6 पैकी 3 जागा ह्या महिलांकरता आरक्षित राहिलेल्या आणि 3 जागा ह्या पुरुषांकरता आहे. त्यातला आपण पहिला जर पाहिला तर भुईबावडा हे गण आहे. भुईबावडा हे गण सर्वसाधारण प्रवर्गासाठी आरक्षित राहिलेले आहे. त्यानंतर कोळपे आपण पाहिलं तर कोळपे हा सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी आरक्षित राहिलेला आहे. त्याच्यानंतर तिसरा गण येतो तो उंबर्डे. उंबर्डे हा गण सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षित झालेला आहे. त्याच्यानंतर येतो ते कोकिसरे. कोकिसरे हा नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला या वर्गासाठी हा राखीव राहिलेला आहे. त्यानंतर येतो तो खांबाळे हा मतदारसंघ आहे. खांबाळे मतदारसंघामध्ये आपण पाहिलं तर सर्वसाधारण प्रवर्गासाठी हा मतदारसंघ राखीव राहिला. त्यानंतर येतो हा लोरे. लोरेमध्ये देखील याही वेळेस जे आरक्षण पडलेलं आहे ते देखील सर्वसाधारण प्रवर्गासाठी म्हणजे सर्वसाधारण जागेसाठी खुलं हे आरक्षण या ठिकाणी पडलेलं आहे. आपण जर पाहिलं तर मागील पंचायत समितीची जी बॉडी होती त्याचा जर आपण विचार केला तर लोरे जे होते ते लोरे या जागेवरती सर्वसाधारण जागेसाठी आरक्षण होतं. त्यातून लक्ष्मणराव राणे हे निवडून आले होते. त्यानंतर खांबाळ्यामध्ये मंगेश लोके हे सर्वसाधारण प्रवर्गातून OBC प्रवर्गातून निवडून आलेले होते. त्या ठिकाणची जागा ही OBC होती. आत्ता या ठिकाणी त्या ठिकाणी हे सर्वसाधारण जागेसाठी ती जागा आरक्षित झालेली आहे. त्यानंतर आपण पाहिलं तर कोकिसरेमध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांसाठी राखीव होता. त्या ठिकाणी अक्षता डाफळे ह्या निवडून आल्या होत्या. आता पुन्हा पुन्हा त्यांना परत संधी आली आहे की त्या ठिकाणी हे नागरिकांचा मागास प्रवर्ग या प्रवर्गासाठी ही मतदारसंघ हा राखीव राहिला आहे. त्यानंतर जर आपण पाहिलं तर उंबर्डे या मतदारसंघ हा मागील वेळी सर्वसाधारण होता. त्या ठिकाणून अरविंद रावराणे हे निवडणूक रिंगणात होते आणि ते निवडून आले होते, सदस्य होते. मात्र यावेळी त्यांचा पत्ता कट झालेला आहे. या ठिकाणी आता जर पाहिलं तर आपण सर्वसाधारण महिला या पदासाठी हा मतदारसंघ आरक्षित राहिलेला आहे. त्यानंतर आपण पाहिलं तर कोळपे हा त्या मागील वेळेस नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांसाठी आरक्षित होता. आता या ठिकाणी फक्त महिला आहे, मात्र ते सर्वसाधारण महिलांसाठी आहे. मात्र मागच्या वेळच्या ज्या हर्षदा हरियाणा होत्या त्यांना पुन्हा परत संधी आहे. त्याचबरोबर आणि ते या भागातल्या इच्छुक ज्या महिला आहेत, ज्या ग्रामपंचायत सदस्य असतील, म्हणजे तिथवली असेल, अगदी नाणिवडे कोळपे या भागातून ग्रामपंचायतींचं जे प्रतिनिधित्व करणाऱ्या ज्या ॲक्टिव्ह महिला आहेत त्यांच्यासाठी पुन्हा ही संधी आहे. त्यानंतर जो सर्वात महत्त्वाचा जो मतदारसंघ आहे तो भुईबावडा आहे. भुईबावडा मागील वेळेस सर्वसाधारण महिलाकरता आरक्षित होता, यावेळेस मात्र तो खुला झालेला आहे. त्यामुळे आपण पाहिलं तर भुईबावडा या नवीन आरक्षणामुळे भुईबावडा मतदारसंघात देखील मोठी चुरस असणार आहे. आपण पाहिलं तर भाजपाकडून भालचंद्र साठे असतील, त्याचबरोबर राजेंद्र राणे असतील, महेश संसारे असतील. त्या पुढे पाहिलं तर आपण खानविलकर आहे, स्वप्नील खानविलकर असं ही दिग्गज मंडळी आहेत, तीही इच्छुक आहेत. त्यांना पंचायत समिती सदस्य होण्यासाठी ही संधी चालून आली आहे. आणि एकंदरीत आपण जर पाहिलं तर मागील निवडणुकीचा आणि आताचा पडलेल्या आरक्षणाचा विचार करता तर उंबर्डे हा जो मतदारसंघ यात अरविंदराव राणे यांचा पत्ता कट झालेला आहे, त्यांना कुठेतरी आता दुसरा मतदारसंघ शोधावा लागणार आहे. इतर ठिकाणचं जर आपण बघितलं तर बऱ्याच ठिकाणी नवीन ज्या संधी आहेत त्या संधी नवीन उमेदवारांना चालून आलेल्या आहेत. मागील निवडणुकीत मंगेश लोके हे खांबाळीतून OBC या प्रवर्गातून लढले होते. आता त्यांच्यासाठी पुन्हा परत संधी चालून आली आहे की त्या मतदारसंघात आता सर्वसाधारण प्रवर्गासाठी ही जागा आरक्षित झाली, त्यामुळे पुन्हा त्यांना ही या वर्षीच्या निवडणुकीच्या रिंगणात देखील उतरण्याची संधी आहे. त्याचबरोबर लक्ष्मणराव राणे हे लोरे मतदारसंघातून मागील वेळेस निवडून गेले होते, त्या ठिकाणी देखील सर्वसाधारणच प्रवर्गासाठी हा मतदारसंघ राखीव झाला आहे, त्यामुळे पुन्हा त्यांना देखील संधी आहे. आणि त्याचबरोबर आता इतर जे नवीन इच्छुक तरुण उमेदवार आहेत, तरुण उमेदवार असतील त्यांच्यासाठी ही एक महत्त्वाची संधी या निमित्ताने चालून आलेली आहेत. मात्र आता आपण जर पाहिलं तर वैभववाडी तालुक्याचं सभापतीपद हे खुलं असल्यामुळे आता खरी रंगत आहे ती आता या आरक्षणानंतर लागलेली आहे. कारण आता पंचायत समितीच्या गणांचं देखील आरक्षण जाहीर झालेलं आहे, त्यामुळे आता पुढील मोर्चेबांधणी ही आजपासून आता सुरू होणार आहे आणि अवघ्या काही महिन्यात देखील ही पंचायत समितीची निवडणूक लागणार आहे आणि या निवडणुकीनंतर खरं चित्र जाहीर होणार आहे आणि वैभववाडीचा कारभारी कोण होणार हे अवघ्या काही महिन्यात स्पष्ट होणार आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.